शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा फक्त बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे वीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा या पिकाचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही फक्त बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे जुन्नर आळे फाटा. आवक आहे सात हजार सहाशे ऐंशी क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे एक हजार सहाशे एकसष्ट, कमीत कमी दर आहे एक हजार, सर्वसाधारण दर आहे एक हजार तीनशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे वाई. आवक आहे एक वीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे, कमीत कमी दर आहे एक हजार, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार पाचशे. पुढील बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे सहा हजार सहाशे पन्नास क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे, कमीत कमी दर आहे पाचशे, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार. पुढील बाजार समिती आहे सातारा. आवक आहे एकशे पासष्ट क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे एक हजार सातशे, कमीत कमी दर आहे एक हजार, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार तीनशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे पुणे खडकी. आवक आहे अठ्ठावीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे एक हजार दोनशे, कमीत कमी दर आहे पाचशे, तर सर्वसाधारण दर आहे नऊशे पन्नास. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी फक्त बाजारभाव या एकमेव चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.